शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातलं शेतकरी माझी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणली होती शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा बारा कोरा करू फडणवीस साहेब तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा बारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे वच्चू भावने महायालगार पुकारलाय म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडणी मध्ये हख्याच चर्चा हे सोळा हजार पाचशे तुम्ही देतो म्हणला अरे आता तीन हजार चार हजार हेक्टरी पडायले मला रागानावर झाला मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे शेतमजुराच्या म्हणजे दोन्ही पाय तोडा मला आता गोळी घाला भेट नाही मे अह उपराष्ट्रपतीचं मतदान झालं आता साडेपाचशे भाजपच्या बाजूने झाले आणि तीनशे खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले काँग्रेस आता देशात परत येणार काँग्रेसची लाट हे लक्षात ठेवा तुम्ही मी काँग्रेसचा माणूस नाही पण शेतकऱ्याच्या बाजून बोलव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एक मुख्यमंत्री कोण असाल तो उद्धव बाळासाहेब ठाकरे मला तुम्ही गोळ्या घालाव भेट नाही मी तुम्हाला सांगतो अठरा हजार पाचशे देतो म्हणून तुम्ही घोषणा केली तीन हजार चार हजार देणार फडणवीस साहेबांचं हे सगळं चुकीचं वागणं कर्जमाफी दिली नाही अठरा हजार पाचशे म्हणून दिली नाही सतत आश्वासन देणं मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करून तुरु, नाही केलं नाही ना ना शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट अमित शाह तुरु। म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर तुर पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो विदेशातून काळधन आणतो आणलं का मला गोळ्या घाला येत नाही कोणी मी थोडी गाडी कोणाची बोडी मला माहित नाही मी बेरणारा कार्यकर्ता नाही मी काँग्रेसचा कार्यकर्ता नाही मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता नाही आणि मी बच्चू भाऊचा कार्यकर्ता नाही मी शेतकरी आहे म्हणून माझा जनाक्रोध झालाय शेतकऱ्याला नाही मिळाला पाहिजे मी भाजपला मतदान केलंय मी भाजपचा आहे मी काँग्रेसचा आहे आम्ही काय चूक केली हो मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहे था आम्ही काय चूक केली तुम्हाला सतत मतात केली आम्हाला अठरा हजार पाचशे दिवाळीला तुम्ही देणार होता भेट बघा काय हाताची हालत केली मला हात म्हणून त्याला काटे घालून घालव माझं का म्हणतात मला गोळ्या घाला चूक केली मी पोलिसला भेट नाही पोलीस माझे भाऊ आहे पोलीस माझे भाऊ आहे त्याची काय चुक आहे त्या देव माणसाची A